विमानातून जे आहे ते बारामतीकडे रवाना झालेले होते. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की बारामती विमानतळाच्या धावपट्टीवरती विमान लँड होण्यासाठी ज्यावेळेस ती या ठिकाणी या सगळ्या घटनेनंतर या संपूर्ण मी या स्पॉटवरती आहे ज्या ठिकाणी हा अपघात घडला, ही वरतून आपण ही दृश्य पाहतोय. खाली थर्ड लेनच्या बाजूला असलेल्या मोठ्या जागेवरती हा जो अपघात आहे तो घडलेला होता आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी मोठा जमाव आपल्याला पाहायला मिळतोय त्याच परिसरात हा विमान अपघात जो आहे तो झालेला आहे. या ठिकाणी पुणे ग्रामीणचे जे अधीक्षक आहेत संदीप सिंग गिल या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या संपूर्ण घटनेचा पोलीस तपास जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. प्राथमिक पद्धतीने या ठिकाणी पोलिसांकडून पंचनामा जो आहे तो केला जातो. याशिवाय या ठिकाणी फॉरेन्सिक डिपार्टमेंट सध्या या ठिकाणी दाखल झालेले आहे. मोठी कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी या संपूर्ण अपघाताचं जे कारण आहे ते थोड्या वेळाने म्हणजे अर्थात पुढील काही तासांमध्ये आपल्याला विमान चं जे विभाग आहे त्या ठिकाणाहून ह्याचं सगळं सविस्तर कारण जे आहे ते स्पष्ट होईल. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की मोठी कार्यकर्त्यांची गर्दी आहे. सगळेच लोक जे आहेत ते म्हणजे या ठिकाणी अजित पवार यांच्यावरती खरं तर प्रेम करणारी ही सगळी लोक, करू नका मी सांगितल्याशिवाय, या ठिकाणी हे सगळे लोक आपण माझ्या मागे पाहतो की जशा पद्धतीने माहिती मिळेल त्या पद्धतीने सगळी लोक या ठिकाणी घटनास्थळावरती दाखल होत आहेत. सध्या फॉरेन्सिक टीम आलेली आहे. या संपूर्ण घटनेचा तपास फॉरेन्सिक टीम कडनं घेतला जाईल. या ठिकाणी आपण पाहतोय की संपूर्ण जो विमान आहे त्या विमानाचा ज्या ठिकाणी अपघात झाला त्या विमानाचा अक्षरशः कोळसा झालेला आहे. त्या मधील प्रवाशांचं नेमकं काय झालं असेल हा आपण विचार करू शकतो. आणि याच अपघातामध्ये आपण पाहतोय की सध्या या परिस्थितीमध्ये सध्या या ठिकाणी पोलिसांकडून जो आहे तो तपास सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय आणि मोठा जमाव या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला नागरिकांचा पाहायला मिळतोय. पोलिसांना देखील हाताळणं फार कठीण या ठिकाणी होत चाललेलं आहे, कारण की ज्या पद्धतीने अजित पवार आपल्यातून निघून गेल्याची माहिती मिळते तस तसे त्यांच्यावरती प्रेम करणारे लोक जे असतील ती या ठिकाणी घटनास्थळावरती दाखल होण्याचा प्रयत्न करतायत. आणि एक साधारणतः 5 ते 6 हजार जनसागर जो आहे तो सध्या या घटनास्थळावरती आहे. या संपूर्ण घटनेची बातमी जी आहे ती अर्थात देशभर पसरलेली आहे. आज खरं तर अजित पवार यांचा जो दौरा होता तो बारामतीमध्ये आयोजित केलेला होता.
सध्या आपण जर पाहिलं तर बारामतीमध्ये येण्यासाठी आता सध्या सुप्रिया सुळे आणि शरद पवार हे देखील दिल्लीहून रवाना झालेले आहेत आणि या ठिकाणी ते पुढील काही तासांमध्ये, काही मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचणार आहेत. बारामतीमध्ये अजित पवार यांनी एक विकासाचं मॉडेल जे आहे ते तयार केलेलं होतं आणि खरं तर आपण पाहतोय की विकास पुरुष म्हणून ज्या व्यक्तीची ओळख होती असे अजित पवार आज आपल्यात नाहीयेत आणि त्याचंच दुःख जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि देशभर खरं तर तो व्यक्त केला जातोय अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून. सोबत काही नागरिक आहेत. अजित पवार आज आपल्यात राहिले नाहीयेत. या घटनेची ज्यावेळेस माहिती मिळाली, काय नेमक्या मनात भावना होत्या?
भावना म्हणजे इतकं अत्यंत दुःख झालं की असला माणूस आम्हाला पुन्हा मिळणारच नाही, असं इतकं रडू कोसळत. बाकीच्यांचे घे.
दादा, काय सांगाल, काय या क्षणाच्या भावना आहेत नेमक्या? अजित पवार आपल्यात राहिले नाही, अत्यंत वाईट दुर्दैवी घटना.
महाराष्ट्राच्या मानाने हा अत्यंत काळाकुट्ट दिवस म्हणलं तर वावगं ठरणार नाही. इतकी वाईट घटना संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मानाने घडलेली आहे. खरं असं कधी इतकं वाईट कृत्य होऊ नये, इतकं वाईट कृत्य घडलेलं आहे. खरं वास्तविक पाहता संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र आज बारामतीच्या बाजूने या ठिकाणी धाव घेतोय. खरं वास्तविक पाहता कुणाच्याही मनामध्ये प्रचंड भावना, वेदना सहन होईनात आणि खरं वास्तविक पाहता ही आजचा दिवस महाराष्ट्राच्या मानानं फार मोठा काळाकुट्ट दिवस आहे, अशा मी माझ्या भावना व्यक्त करतो.
नक्कीच, खरं तर अजित पवार यांचं जाणंच कुणाला मुळातच मान्य नाहीये. अजित पवार हे आपल्यातून निघून जात आहेत, गेलेत, ही भावनाच मुळात खरं तर न पटणारी आहे, न विश्वास ठेवणारी आहे. मात्र सत्य कितीही कडू असलं तरी ते पचवणं तेवढंच अवघड जातं. मात्र हे खरं आहे की आज महाराष्ट्राचा एक धुरंधर आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व आज आपल्यात नाहीसं झालेलं आहे. अजित पवार या ठिकाणी यांचं दुःखद निधन झालंय आणि या ठिकाणी त्यांना खरं तर अखेरचं पाहण्यासाठी घटनास्थळावरती संपूर्ण जनसागर जो आहे तो या ठिकाणी लोटतोय. अजित पवार यांचं पार्थिव पुढील काही त्याचं जे नियोजन असेल ते सगळं पुढील तासांमध्ये स्पष्ट होईल. काय त्याचं किती वेळ लागेल काय या सगळ्या संदर्भात. सध्या बारामतीच्या स्थानिक रुग्णालयामध्ये त्यांचं पार्थिव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, एकूणच पवार कुटुंबीय असतील, ते सगळे बारामतीमध्ये दाखल होत आहेत. आणि सध्या बारामतीच्या या घटनास्थळावरून म्हणजे विमानतळावरून मी सध्या हा लाईव्ह करतोय आणि माझ्या मागं हा संपूर्ण जमाव पाहतोय की ज्या ज्या लोकांना जशी जशी माहिती मिळेल तस तसे लोक जे आहेत ते धावत पळत या घटनास्थळावरती पोहोचतायत. खरं तर महाराष्ट्राने आज एक व्यक्ती गमावलेला नाहीये, तर महाराष्ट्राने आज एक विकास पुरुष गमावलेला आहे. खरं तर अजित पवार यांची प्रशासनावरती असलेली पकड तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. अजित पवार यांच्या भाषणाच्या शैलीतून अनेकदा त्यांनी मिश्किल टोलेबाजी करत अनेकांना हसवलं, मात्र त्यांच्या कामाच्या धडाडीने देखील ते अनेकदा चर्चेत राहिले. सकाळी 5 वाजता उठून कामाला सुरुवात करणारा असा हा नेता आणि आज तो पडद्याआड गेलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत इथले स्थानिक नागरिक आहेत. काय सध्याच्या घडीच्या भावना आहेत? आज असं एक व्यक्ती ज्याने समस्त बारामतीचं एक स्वप्न पाहिलं होतं, विकासाचं एक स्वप्न पाहिलं होतं.
आज खऱ्या अर्थाने बारामतीचा विकास थांबलेला आहे आणि प्रत्येक लोकांना एक घरातला माणूस गेल्याचं दुःख झालेलं आहे. हे दुःख कधी न भरून येणार आहे. असा विकास इथून पुढे कधीच कोण करणार नाही. एक सच्चा मनाचा नेता होता. आज दादांना बोलण्यासारखे शब्द नाही.
आज फार वेदना होत आहेत प्रत्येकच कार्यकर्त्याला, कारण की जे शब्द अत्यंत मनाला टोचणारे आहे तेच शब्द आज दादांच्या प्रती म्हणावे लागले. ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, ती देखील सध्या या घटनास्थळावरती दाखल झालेली आहेत. जशी माहिती मिळते तशी हे लोक दाखल होत आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, तुम्ही कुठल्या आहेत नेमका? बारामतीचीच आहेत.
हो.
आज अजित पवार आज आपल्यात राहिले नाहीत, त्यांचा असा दुर्दैवी अंत झालाय. तुम्ही या ठिकाणी दाखल घटनास्थळी आलात, काय पाहिलं?
कळलं ती बघायला आलतो ही.
कळलं ते
कळाल्यावरच बघायला आलो ना आम्ही.
हो, हेच बघितलं आणि चाललो.
बर,
विश्वास बसाना.
विश्वास बसाना.
नाही बाबा, ती कळल्यापासून आम्हाला उभंच राहू वाटेना,
डोकं सुन्न झाल्यागत झालंय, वाटतच नाही असं झालं.
हा,
त्यामुळं आलो बघायला.
अजित पवारांवरती किती प्रेम?
भरपूर प्रेम होत.
भरपूर होतं आमचं प्रेम त्यांच्या. झालं ही आम्हाला असं म्हणजे कल्पनाच आली नाही ना असं होईन म्हणून.
मग असं होईल ना असं वाटलं बी नाही.
महिलांना देखील अश्रू अनावर होतात, कारण की दादांचं व्यक्तिमत्वच असं होतं की प्रेम करायला लावणारं असं व्यक्तिमत्व आणि दादा अचानक आपल्यातून निघून गेले आहेत.
निघून गेलं.
काय म्हणजे तुमचा कधी दादांशी संपर्क झाला होता?
झाला होता की भाऊ माझा अमराईत आहे ना, कैलास चव्हाण नगराध्यक्ष माझा भाऊ होता, त्यांच्या इथं झाला होता.
झाला होता.
हो.
दादा बोलले?
सारखा संबंध येत आहे.
हा, संबंध सारखं आमचं चांगलं होतं.
बर,
आता त्यांचा
काय भावना आहेत सध्या?
आता
मुलगा निवडून आलाय आता निंब.
खूपच वाईट वाटतंय, त्यात काही हेच नाही.
हा,
बापरे, असं घडेल असं वाटलं नव्हतं, पण हे विश्वास बसण्यासारखं.
सकाळी ज्यावेळेस ही बातमी ताई सकाळी कळली तुम्हाला, काय त्यावेळेस म्हणजे
आम्हाला कळले की लगेच आम्ही बाबा
नाही, खरंच वाटत नव्हतं.
विश्वास बसला या बातमीवर?
नाही, विश्वास नाही बसला. डोकं एकदम सुन्न झाल्यासारखं वाटत होतं.
बसलाच नाही. हो.
असं वाटतच नव्हतं की दा नाही का आपल्यातून जातील म्हणून.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी हादरलाय. अजित पवारांवरती ज्या पद्धतीने लोक प्रेम करतायत त्याच पद्धतीने त्यांचं प्रेम या घटनास्थळावरून दिसत असेल. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की तुम्ही समस्त सगळा संपूर्ण परिसर जर पाहिला तर सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यापलेला हा संपूर्ण परिसर आहे. सकाळी 9 वाजताची ही घटना घडते आणि साधारणतः आता आपण वेळ पाहतोय की या ठिकाणी अजूनही ही जी गर्दी आहे ती थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज संपूर्ण महाराष्ट्राचे पाय या बारामतीच्या दिशेने वळताना पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांनी अनेक वेळा या महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांचं मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न अपूर्ण राहिलं, मात्र त्यांना त्या गोष्टीचा गर्व होता की माझ्या इतका या महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद कुणी या ठिकाणी साधू शकलं नाहीये. महाराष्ट्राचे जवळ जवळपास ते 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिले. अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या इच्छा